नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण मोशी येथे आहोत. मोशी येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शहराध्यक्षा रुपाली आल्हाट यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाचा पवित्रा हाती घेतला आहे. या अगोदर आपण पाहिलं की मोशी येथे हॉर्स रायडिंगसाठी जे मैदान दिलं गेलं होतं, तेच मैदान ह्या रुपालीताई आल्हाट यांनीच उपोषण करून ते नागरिकांना मिळवून दिलं गेलं, आपण सगळ्यांनी पाहिलंच. त्यानंतर आत्ता सध्या आपण पाहतोय परिसरामध्ये, या मोशी परिसरामध्ये सगळ्याच रस्त्यांची जी अवस्था जी आहे ती बिकट झालेली सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. खरं तर परिसरामध्ये असे जीव घेणे मोठमोठे खड्डे पडलेले सध्या पाहायला मिळून येत आहेत. रस्त्याची दुरावस्था झाली. हे सगळे प्रश्न घेऊन सध्या आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शहराध्यक्षा, पिंपरी चिंचवड शहराच्या शहराध्यक्षा रुपालीताई आल्हाट ह्या परत पुन्हा एकदा उपोषण करतायत. सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन सध्या आता एक महिला आमरण उपोषणाचा पवित्रा यांनी हाती घेतलेला सध्या पाहायला मिळतोय. आजचा खरं तर त्यांचा दुसरा दिवस आहे. माझ्याबरोबर ताई आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, हॉर्स रायडिंगचा विषय तुम्ही उपोषणाच्या माध्यमातून तो मार्गी लावला. परिसरातील ज्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे त्या संदर्भात तुम्ही उपोषण करताय. आज दुसरा दिवस आहे, काय सांगाल?
नक्कीच जनतेच्या महत्त्वाच्या प्रश्नांमध्ये मी सहभागी होण्याचा प्रयत्न करत असते आणि माझ्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं मी काम करण्याचा नक्कीच प्रयत्न करते. पण एवढं आहे की जे काम हातात घेईल ते झाल्याशिवाय मी सोडत नाही. आपण पाहिलं सर्वांनी की जेव्हा ग्राउंडचा विषय होता त्यावेळी मी 15 दिवस उपोषण करून सर्व जनतेच्या साहाय्याने ते ग्राउंड मिळवलं आणि आज नागरिकांसाठी ते खुलं आहे. आता असाच एक हा महत्त्वाचा प्रश्न आहे रस्त्यांचा. सगळे रस्ते DP road जे आहेत ते सगळे अपूर्ण आहेत आणि त्यामुळे होणाऱ्या ट्रॅफिकच्या समस्येला जनतेला खूप सामोरं जावं लागत आहे. एक एक तास ट्रॅफिकमध्ये जनता अडकत आहे. म्हणजे आता आम्ही स्वतःसुद्धा अनुभव घेतोय रोज परिसरात फिरत असताना. रात्री या उपोषणाला यायचं म्हणून घरून निघाल्यानंतर आम्हाला 1-2 किलोमीटरवरून यायला आम्हाला पाऊण तास लागला आहे. म्हणजे ही समस्या खूप गंभीर झालेली आहे आणि रस्त्याचे एवढे मोठे मोठे खड्डे येतात, तर यासाठी आम्ही वारंवार मागणी केली होती की खड्डे बुजवा, हाय ते रस्ते तरी व्यवस्थित करा, पण कुठल्याही कामाकडे त्यांचं अधिकाऱ्यांचं लक्ष नव्हतं आणि वारंवार पत्रव्यवहार करून मागण्या करून काम करण्याची त्यांची मानसिकता अजिबात नाही दिसलेली नाही आहे. त्याच्यामुळे आता आम्ही हा निर्णय घेतला उपोषण करण्याचा आणि उपोषण करण्यासाठी पत्र दिलं आणि त्याच्यानंतर त्यांची थोडीफार हालचाल सुरू झाली. पण जेव्हा बॅनर वगैरे लागले, आता हे खरंच उपोषणाला बसतात, त्याच्यानंतर त्यांची रस्त्याची डागडुजीचे कामं चालू झाले. ते पण एकदम थर्ड क्वालिटीचे म्हणू शकतो आपण. आपण जर पाहिलं तर ते जे खड्डे बुजवण्याचं काम केलं आहे, पाऊस आला तर ते खड्डे परत आहे तसे होणार आहेत, अशा क्वालिटीची ही कामं चालू केलेली आहेत. तर आमची मागणी आहे की जे DP रस्ते आहेत ते पूर्ण करावे आणि आहे ते रस्ते चांगल्या दर्जाचे करावे. आपण देहू रस्ता, देहू आळंदी रस्ता जर पाहिला तर देहू इथून निघाल्यापासून तर पूर्ण आळंदीपर्यंत जाईपर्यंत काय रस्त्याची अवस्था आहे, म्हणजे एवढं एकदम देहू म्हटलं तर आणि आळंदी म्हटलं तर अख्ख्या महाराष्ट्राचं श्रद्धास्थान आहे, अख्ख्या हिंदुस्थानाचं श्रद्धास्थान आहे. आणि अशा ठिकाणी जर हे असले रस्ते असतील तर काय उपयोग आहे म्हणजे. आणि इथं राहणारी जनता तर पूर्ण वैतागलेली आहे. प्रत्येक प्रकारचा त्यांच्याकडनं टॅक्स वसूल केला जातो. हा टॅक्स सगळी जनता वेळच्या वेळी भरते का तर आपल्याला सुविधा मिळावी यासाठी, पण कुठलीही सुविधा जनतेला भेटत नाही आहे. आणि हा महत्त्वाचा जो प्रश्न आहे रस्त्यांचा, याच्यामुळे खूप समस्या उद्भवलेल्या आहेत. आणि हा रस्ते पूर्ण होण्यासाठी आज उपोषणाला आम्ही सुरुवात केली, म्हणजे काल रात्री आम्ही उपोषणाला इथं या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. अजून काही अधिकाऱ्यांना कळालंय की नाही माहीत नाही, उपोषण इकडं चालू झालंय आपल्या कार्यक्षेत्रामध्ये, त्यांचं लक्ष कितपत कुठपर्यंत असतं माहीत नाही. पण आता जोपर्यंत रस्त्यांची कामं चालू होत नाही तोपर्यंत आणि सगळे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत काही मी इथनं हलणार नाहीये.
खरं तर आपण बघतोय ज्या परिसरामध्ये एवढे खड्डे मोठे मोठे पडले, जीवघेणे खड्डे पडलेत. आम्ही देखील प्रसार माध्यमाच्या माध्यमातून अनेक वेळा ते खड्डे प्रशासनाला दाखवायचा प्रयत्न केला, परंतु प्रशासनाला जाग येत नाही आहे असं वाटतंय. ह्या उपोषणानंतर तरी प्रशासनाला जाग येईल?
नक्कीच. आता इथून पाठीमागे तुम्ही तुमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला <laughs> प्रत्येक रस्त्यावरती नेलंय आणि खड्डे दाखवण्याचा त्यांना प्रयत्न केलाय, पण त्यांच्या डोळ्यांना काय अजून दिसलेला दिसत नाहीये. पण आता इथून नक्कीच आता या उपोषणाने त्यांच्यावर असर व्हावा अशी आशा आहे. नाही झालं तर त्यांना आपण इथपर्यंत कसे येतील त्याच्याकडं आपण लक्ष देऊच नक्कीच, आणि हे काम पूर्ण झाल्याशिवाय सोडणार तर नाहीच.
खरं तर आज आपण बघतोय मोशी परिसरामध्ये सगळ्याच रस्त्याची दुरावस्था झालेली सध्या पाहायला मिळते. एकंदरीत हेच सगळे मुद्दे घेऊन सध्या रुपाली आल्हाट ज्या आहेत त्या सध्या आता उपोषण करत आहेत. आज त्यांचा दुसरा दिवस आहे. प्रशासनाने वेळीत या रस्त्याच्या दुरावस्थेकडे लक्ष देण्याची गरज आहे. आज दुसरा दिवस आहे. जोपर्यंत रस्त्याचे प्रश्न हे डागडुगीचे व्यवस्थित होत नाहीत तोपर्यंत रुपाली आल्हाट ज्या आहेत त्या आमरण उपोषणावरती ठाम असलेल्या सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मोशी.